नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये तेवीसशे चोपन्न जागांसाठी या ठिकाणी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या तेवीसशे चोपन्न पैकी मित्रांनो कनिष्ठ सहाय्यक कॅटेगरीमधल्या आठशे चौऱ्या अठराशे चौऱ्याऐंशी जागा आहेत, ज्यासाठी तुम्हाला एकोणीस हजार नऊशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल पाहायला मिळत आहे. लिपिक टायपिस्टच्या दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी सेमच पे स्केल आहे. तर स्टेनोग्राफरच्या सुद्धा एकशे शहाऐंशी जागा आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर हा पे स्केल पाहायला मिळत आहे. महत्त्वाची गोष्ट, अर्ज करण्यास मात्र शंभर रुपये फॉर्म फी आकारलेले आहे. तर महिला, एस सी, एस टी आणि एक्स सर्व्हिसमॅनला कोणतीही फॉर्म फी त्यांनी आकारलेली नाही आहे. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. डिटेलमध्ये मी या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी दिलेला आहे. जाहिरात जी आहे ते मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Government of Institute of Delhi, Delhi Subordinate Services Selection Board D S S B यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ऑल ओव्हर इंडिया सर्व एलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत मित्रांनो यासाठी अप्लाय करू शकतात. त्यामुळे महाराष्ट्रामधून सुद्धा तुम्ही यासाठी अप्लाय करू शकतात, कारण इंडियन सिटीजन सर्व यासाठी एलिजिबल आहेत अप्लाय करण्यासाठी. हे क्लॅरिफिकेशन मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे. यामध्ये बघा, कंबाईन एक्झामिनेशन होत आहे दोन हजार तेवीसमध्ये, ज्यामध्ये lower divisional clerk, junior assistant, स्टेनोची आणि त्या कॅटेगरीमधील विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. बघूया आपण कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता ग्रेड I V किंवा ज्युनियर असिस्टंट याच्यात टोटल सोळाशे बहात्तर जागा भरल्या जाणार आहेत. कॅटेगरी जे विश्लेषण दिलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. डिपार्टमेंट आणि पे स्केल दिलेला आहे तोही तुम्हाला पाहता येईल. त्यानंतर स्टेनोग्राफरच्या अगेन वन फोर्टी थ्री जागा आहेत सर्व्हिसेस डिपार्टमेंटमध्ये. क्लर्कच्या दोनशे छप्पन जागा आहेत Delhi Urban Shelter and Improvement and बोर्डमध्ये. ज्युनियर स्टेनोच्या अगेन वीस जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. Junior assistant S C R T चाळीस जागांसाठी भरती होत आहे. Stenographer S C R T चौदा जागा आहेत. ज्युनियर असिस्टंट दिल्ली टुरिझम यामध्ये तीस जागांसाठी रिक्रुटमेंट मित्रांनो होत आहे. या व्यतिरिक्त ज्युनियर स्टेनोग्राफर दिल्ली टुरिझम याच्या दोन जागा भरल्या जाणार आहेत. Junior assistant Delhi Pollution Control Committee अठ्ठावीस जागा आहेत. स्टेनोग्राफर ग्रेड दोन दिल्ली पोलीस पोल्युशन कंट्रोल कमिटी पाच जागा आहेत. लोअर डिव्हिजनल क्लर्क अठ्ठावीस जागा आहेत. ज्युनियर असिस्टंट मेट्स दहा जागा आहेत. स्टेनोग्राफरच्या अगेन दोन आणि असिस्टंट ग्रेड वनच्या एकशे चार जागांसाठी मित्रांनो दिल्ली स्टेट सिव्हिल सप्लायज कॉर्पोरेशनमध्ये रिक्रुटमेंट होत आहे. अशा टोटल तेवीसशे चोपन्न जागा या रिक्रुटमेंट अंदर या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. अगेन सांगितल्याप्रमाणे जरी सर्व बोर्ड्स किंवा डिपार्टमेंट ही दिल्ली रिलेटेड असली तरी सर्व इंडियन्स यासाठी एलिजिबल आहेत मित्रांनो अर्ज करण्यासाठी. त्यानंतर पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशन आपण चार महत्त्वाच्या पदांसाठी सांगत आहे. सेमच क्वालिफिकेशन काइंड ऑफ तुम्हाला इतर पदांसाठी राहणार आहे, जे तुम्ही Notification मध्ये पाहू शकता. सर्वात पहिला grade I V junior assistant यासाठी मित्रांनो टोटल ज्या सोळाशे बहात्तर जागा आहेत त्यासाठी बारावी पास आणि typing speed thirty five words प्रति मिनिट इंग्लिशचं किंवा थर्टी वर्ड्स प्रति मिनिट हिंदीचं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये पे स्केल एकोणीस हजार नऊशे त्रेसष्ट दोनशे तुम्हाला मिळत आहे. ग्रुप सी मधला एज लिमिट अठरा ते सत्तावीस वर्षे ओपनसाठी राहणार आहे. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं पद ज्याच्या वन फोर्टी थ्री जागा आहेत मित्रांनो ते म्हणजे स्टेनोग्राफर सर्व्हिसेस डिपार्टमेंटला. अगेन यासाठी बारावी उत्तीर्ण, speed of eighty words per minute short हँडचं आणि forty words per minute type रायटिंगचं इंग्लिशमध्ये.
किंवा eighty words per minute shorthand आणि thirty five words per minute type writing हिंदीमध्ये असेल तर अप्लाय करू शकता. एक्सपिरियन्सची वगैरे याची गरज नाही आहे. पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर पे स्केल आहे. अगेन अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. तिसरं पद महत्त्वाचं दोनशे छप्पन जागांसाठी जे भरती होत आहे ते म्हणजे लोअर डिव्हिजनल क्लर्क किंवा टायपिस्टचं. यामध्ये तुम्ही बघू शकता बारावी उत्तीर्ण आणि टायपिंग स्पीड एकतर thirty five words per minute Hindi English किंवा थर्टी वर्ड्स पर मिनिट कॉम्प्युटरवर हिंदीचा असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. अगेन एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल आहे, एक्सपिरियन्स वगैरे गरज नाही आहे. ग्रुप सी मधलं पद आहे ज्यासाठी अगेन अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट तुम्हाला ओपनसाठी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढचं पद या ठिकाणी जे भरलं जाणार आहे ते आहे असिस्टंट ग्रेड I वनचं. यामध्ये एकशे चार जागा टोटल भरल्या जाणार आहेत. यासाठी बारा उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे आणि त्यानंतर तुमच्या टायपिंग इंग्लिश किंवा हिंदी पाहिजे, थर्टी फाय वर्ड्स प्रति प्रति मिनिट किंवा थर्टी वर्ड्स प्रति मिनिट असेल कोणतेही एक तर तुम्ही अप्लाय करू शकता. अगेन एकोणीस हजार नऊशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल आहे. अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी या ठिकाणी राहत आहे. चार महत्त्वाच्या पदांचं मी क्वालिफिकेशन सांगितलं आहे. इतर पदांसाठी सेमच क्वालिफिकेशन आहे मित्रांनो, जे तुम्ही Notification मध्ये कन्फर्म करू शकता. यामध्ये जे एज रिलॅक्सेशन सांगितलं ते मी ओपनसाठी होतं. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे सर्व पदांसाठी, ओबीसीला तीन वर्ष, त्यानंतर हँडिकॅप ओपन ई डब्ल्यू एसला दहा वर्ष, पंधरा वर्ष, तेरा वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. या प्रकारे तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. यामध्ये महत्त्वाची गोष्ट स्कीम ऑफ एक्झामिनेशन. यामध्ये तुम्ही बघू शकता वन टियर एक्झामिनेशन असणार आहे, टियर वन जनरल सगळ्या पदांसाठी ज्यामार्फत तुमचं रिक्रुटमेंट होईल. त्यामध्ये तुम्ही बघू शकता टोटल दोन आवर्सची एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये टोटल एम सी क्यू दोनशे असणार आहेत. दोनशे मार्कांसाठी एक्झाम या ठिकाणी होत आहे. ग्रँड टोटल दोनशे असणार आहे. यामध्ये general awareness, mental ability, reasoning, numerical ability, data interpretation, Hindi language, English language आणि basic familiarity with computers, internet, social media आणि ऑफिस ऑटोमेशन याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी विचारण्यात येईल. महत्त्वाची गोष्ट, centre of holding the examination will be in Delhi N C R only. त्यामुळे एकच निगेटिव्ह पॉईंट आपल्याला म्हणता येईल, ज्यामध्ये तुमचं जे एक्झाम सेंटर आहे ते दिल्ली या ठिकाणी राहणार आहे. नोकरी ठिकाण ऑफकोर्स दिल्ली हेच तुमचं राहणार आहे. यानुसार तुम्ही तुम्हाला प्रिपरेशन करायचे असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर पुढे बघा, यासाठी मित्रांनो Application फी एक महत्त्वाची गोष्ट, जी जनरल कॅन्डिडेट कॅटेगरीमधले कॅन्डिडेट आहेत त्यांना फक्त शंभर रुपये आहे. वुमन कॅन्डिडेट जे सर्व कॅन्डि कॅटेगरीमधले असतील किंवा schedule caste, schedule tribe, P W D आणि एक्स सर्व्हिसमॅनमधले जे कॅन्डिडेट आहेत त्यांना या ठिकाणी फी घेतलेली नाही आहे. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मात्र वुमन कॅन्डिडेटला या ठिकाणी शंभर रुपये फॉर्म फी जी आहे ती घेतलेली आहे, तुम्हाला ती पाहायला मिळत आहे. पुढे आपण बघूया यासाठी महत्त्वाच्या डेट्स. नऊ जानेवारी दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन Application सुरुवात होत आहे. अजून ऑनलाईन Application सुरुवात झालेली नाही. सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करायचा आहे, याची डिरेक्ट लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल मित्रांनो तर तुम्ही कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. एकच एक्झाम आहे मित्रांनो ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल, त्यामुळे जर तुम्ही त्यासाठी रेडी असाल ट्रॅव्हल करण्यासाठी दिल्लीला एक्झामसाठी तर तुम्ही प्रयत्न करू शकता. अगेन डाऊट असेल तर कमेंट करून विचारा.
याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.